स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आघाडी करण्याचा अधिकार काँग्रेसने पदाधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवर अधिकार दिला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत जाहीर केले आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात मराठवाडा विभागीय बैठक संभाजीनगर येथे पार पडली. घनसावंगी तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीरंग कामठे यांनी सुद्धा पक्षश्रेष्ठीच्या बैठकीमध्ये वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या कानावर टाकून जर तर स्थानिक स्वराज्य निवडणुका स्वतंत्र लढू. काँग्रेस पक्षाने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार कल्याण काळे, अमित भैया देशमुख, विश्वजित कदम, आमदार राजेश राठोड, जिल्हाध्यक्ष राजभाऊ देशमुख, अमोल चव्हाण, रामप्रसाद खरात, मराठवाड्यातील काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आणि आता तुमच्यामुळं कमीत कमी कार्यकर्ते तरी कळायला लागले की अध्यक्ष कोण आहे काय. कधी साहेब आम्हाला जिल्हा अध्यक्ष सुद्धा फोन नव्हता आला. मी 90 पासून काम करतो काँग्रेसमध्ये, कोणत्या नेत्यांनी कोणी फोन केलेला नाही कार्यकर्त्याला. पण आता असं वाटतं की डायरेक्ट प्रदेश अध्यक्ष साहेबांचा फोन गावाच्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे साहेब. मी आता अशी विनंती आहे की राजेश भैया राठोड असते, कल्याण काळे साहेब असते, त्यांनी आम्हाला थोडा आधार दिला तर आम्ही नक्कीच तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचं काम करू व काँग्रेसला चांगले दिवस येतील अशा अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.